सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात झाला मुंबईतील टोरेस सारखा घोटाळा. कोट्यावधींचा गंडा घालून राजेंद्र जाधव फरार. स्वाभिमानीचे महेश खराडे आंदोलन करणार. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव तालुक्यातील हातनोली गावच्या राजेंद्र जाधव यांनी शुक्रमणी मल्टी ट्रेड कॉर्पोरेशन नावाने कंपनी काढून तिचे कार्यालय तासगाव येथील गोटेवाडी रस्त्यावर दोन वर्षापूर्वी सुरू केले होते. कंपनीकडे एक लाख भरा, दीड वर्षात दीड वर्षात दीड लाख मिळवा, तसेच चाळीस ते पन्नास टक्के चे आमिष दाखवून सांगली जिल्ह्यातून सुमारे चाळीस ते पन्नास कोटी रुपये गोळा केले. प्रथम काही जणांना परतावा दिला, त्यासाठी त्यांनी काही लोकांना नोकरीला ठेवले. त्यांना एक लाखाला तीन हजार रुपये कमिशन दिले. साखळी पद्धत वापरून त्यांनी चाळीस ते पन्नास कोटी रुपये गोळा केले आणि काही दिवसांपूर्वी कार्यालयाला टाळा ठोकून पळ काढला. या प्रकरणी गंडा बसलेल्या लोकांनी, यामध्ये बरेच लोक शेतकरी आहेत, त्यांनी शेतकरी संघटनेकडे मदतीची मागणी केली आहे. गंडा बसलेल्या शेतकरी ठेवीदारांना सोबत घेऊन सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून आर्थिक गुन्हे विभागाकडे तक्रार दाखल करणार आहे. राजेंद्र जाधव तसेच सर्व संचालकांना अटक करा, त्यांची मालमत्ता जप्त करा आणि ठेवीदारांचे पैसे परत करा, यासाठी आम्ही संघर्ष करू. यापूर्वी जिल्ह्यात विपुल पाटील, डॉक्टर ढोले यांनी कोट्यावधीचा गंडा घातला आहे. जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा सुस्त असल्याने असे गंडे घातले जात आहेत. व्याजाला सोकला आणि मुदलाला मुकला अशी समाजाची स्थिती झाली आहे. अतिव्याजाच्या आमिषाला भुलून चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक लोक करत आहेत, त्यामुळे गंडा घालणाऱ्यांचेच फावत आहे. याला आळा बसण्यासाठी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं समाज प्रबोधन मोहीम राबवणार असल्याचं महेश खराडे यांनी सांगितलं. ज्या लोकांना या कंपनीत गंडा बसला असेल त्यांनी सोमवारी हजर राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं जादा व्याजाचं आमिष दाखवून टोरेस कंपनीनं ठेवीदारांना गंडा घातला, त्याच धर्तीवर किंवा तशाच पद्धतीचा घोटाळा सांगली जिल्ह्यातही घडला आहे. तासगाव तालुक्यातील हातनोली येथील राजेंद्र जाधव या इसमानं शुक्रमणी फायनान्स कॉर्पोरेशन नावाची कंपनी काढली, आलिशान ऑफिस स्था काढलं आणि या ऑफिसच्या माध्यमातून ठेवीदारांना विश्वास दिला की लाख रुपयाला एक वर्षामध्ये दीड लाख रुपये देतो आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केली. सांगली जिल्ह्यातल्या हजारो शेतकऱ्यांनी या कंपनीमध्ये गुंतवले आणि आता हा राजेंद्र जाधव कोट्यावधी चाळीस ते पन्नास कोटी रुपये घेऊन त्यानं पोबारा केलेला आहे. आणि या प्रकरणी येत्या सोमवारी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना भेटणार असून त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनाही भेटणार आहोत. तर जिल्ह्यातल्या सर्व ठेवीदारांना माझी विनंती आहे की आता येत्या सोमवारी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्याला न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करण्यासाठी सज्ज व्हावं.